मित्रांनो, पार्ट नंबर 2मध्ये आपण परत एकदा आलेलो आहोत आता शेतीमध्ये आणि आता दादू आपल्याला सांगणार आहे. दादू, हे कसले झाड आहे बाळा?
हे हे ना
भुईमुगाचं झाड आहे का? आणि ती कसलं झाड आहे?
हे हे आंब्याचे, आंबा.
रॉंग.
लॉंग.
पेरूच झाड आहे ते बाळा, त्याला हात लावायचा.
पेरूचे. आता
चल आता पुढे चाल.
आता हे झाड आहे.
कसलं झाड आहे?
आंब्याचं.
पेरूचं आहे बाबडा ते, आंब्याचं नाही म्हणायचं. इथं कसं आंब्याचं झाड येईल? हां.
आता हे आंब्याचं झाड.
<laughs> आंब्याचं नाही बाबडा ते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही आहे डाळिंबाची शेती. किती छान झाड आहे बघा डाळिंबाचं.
हे व्हिडिओ ऑन केलेला नाही.
ही आहे आकाश विधाते यांची डाळिंबाची शेती.
मांगन खायला.
मित्रांनो, आपण परत एकदा चाललेलो आहोत भेंडी या शेतीकडे. मित्रांनो, ही आहे भेंडीची शेती. बघू शकता तुम्ही, भेंडीचे झाडे खूप छान झालेले आहेत आणि त्याला
सगळे फुलं लागली.
त्याला छानशी अशी भेंडी पण आलेली आहेत. तुम्हाला मी दाखवतो.
मी सांगतो बाप्पा.
हे बघा, हां, दादू सांगतो आता तुम्हाला. दाखव भेंडी कुठे लागली त्यांना, भेंडी दाखव.
हे पा भेंडी.
व्यवस्थित दाखव त्याला हात लावून भेंडीला.
हे पा.
ते भेंडीचं फूल आहे.
आणि फुलं.
ही भेंडी आहे आणि हे अशी छानशी शेती आहे.
हा शेती.
त्याच्यामध्येच आम्ही पेरूचा बाग पण लावलेला आहे.
हे पा. आणि इकडे फुलं लागले तिथे.
अशा रीतीने मित्रांनो, भुईमुगाच्या शेंगा खाऊन झालेल्या आहे.
हे पा.
आणि आता आम्ही चालले घरी चाललेले. हां, चला.
हे पा. हे पुढे दाखव.
हे बघा, हे उंदराचं पिल्लू कसं खाते बघा. आणि हे उंदराचं पिल्लू कसं सांगते आपल्याला.
हे पा. हे हे ना झाड.
फूल आहे ना ते?
हा, फुल.
चल.
हे पा.
खाली झाडं बघा बरं बाळांनो.
हे बी आहे. हे पा. हे बी छोटे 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 झाडं आहे. त्याला हे पा.
नाही रे बाळा, हे मी दाखवत चाललोय.
हे पा, इकडे बी आहे. हाय. फुल इकडे फुल इकडे
इशू.
सगळे.
मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे पुन्हा एकदा. खूप जोरदार पाऊस येऊ शकतो.